प्रत्येक पुरुषाला स्त्रियांच्या या दोन गोष्टी माहीत असायलाच हव्या. पुरुषांनी नक्की बघा. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्त्रियांविषयीच्या अशा दोन गोष्टी की ज्या प्रत्येक पुरुषाला माहीत असायलाच हव्यात. मित्रांनो, तसं जर पाहिलं तर स्त्री म्हणजे या जगातील सर्वात मौल्यवान रत्न. स्त्री म्हणजे पुरुषाला सर्वश्रेष्ठ अशा प्रकारची सुख देणारी, अशा प्रकारे स्त्रीचं वर्णन केलं जातं. मित्रांनो, या जगामध्ये सर्वात मोठ्या दोन शक्ती मानल्या जातात. त्यातील पहिली म्हणजे तारुण्य, जवानी आणि दुसरी म्हणजे स्त्रीचं सौंदर्य. मित्रांनो, या गोष्टींवरून समजतं की स्त्री किती बलशाली आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्त्रियांविषयी अशा दोन गोष्टी की ज्या प्रत्येक पुरुषाला माहीत असायला हव्यात आणि त्यातील पहिली गोष्ट आता मी तुम्हाला सांगतोय. मित्रांनो, स्त्री ही स्वभावतच चंचल स्वभावाची असते. चंचल स्वभाव म्हणजे स्त्री ही कधीच स्थिर नसते, तिची बुद्धी ही कधी स्थिर नसते आणि म्हणून पुरुषाने प्रयत्नपूर्वक स्त्रीचा सांभाळ करावा लागतो, स्त्रीला नियंत्रणामध्ये ठेवावं लागतं. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अधोगामी असे विचार व्यक्त करण्याचा आमचा मनोदय नाही. केवळ भारतीय कुटुंब व्यवस्था टिकून राहावी यासाठी हा व्हिडिओ या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही सायकोलॉजिकल पहा किंवा कोणत्याही दृष्टीने पहा, स्त्री ही चंचल स्वभावाची असते आणि म्हणून पुरुषाने पुरुषार्थ गाजवून धन कमावले पाहिजे, पैसा संपत्ती कमवायला हवी आणि त्या बळावरती आपल्या कुटुंबाचं आणि स्त्रीचं रक्षण करायला हवं. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जो निर्धन मनुष्य असतो, ज्याच्याकडे पैसा नसतो, अशा माणसाची त्याची पत्नी सुद्धा चेष्टा मस्करी करते, याचा त्याचा अनुभव अनेकांना आलेला असेल. आणि म्हणून पुरुषार्थ गाजवणे म्हणजेच पैसा कमवणे, व्यवहार चतुर असणे, संपत्ती कमवणे आणि त्याच्या बळावरती आपल्या कुटुंबावर आणि आपल्या पत्नीवरती नियंत्रण ठेवणे ही काम पुरुषाला करावीच लागतात आणि त्याने ती करायला हवीत. मित्रांनो, दुसरी गोष्ट, परस्त्रीला नेहमी माते समान मानायला हवं. प्रत्येक पुरुषाने ही गोष्ट आपल्या मनी ध्यानी ठरवून घ्या की परस्त्री ही माते समान असते. परस्त्रीच्या मोहपाशात जर एखादा पुरुष अडकला तर त्याची सुटका प्रत्यक्ष ब्रह्मदेव सुद्धा करू शकणार नाही. मित्रांनो, परस्त्रीच्या मोहपाशातून सुटणे हे महाकठीण असते आणि म्हणून परस्त्रीकडे मातेच्या दृष्टीनेच आपण पाहायला हवं. आणि म्हणून मित्रांनो, या ज्या दोन गोष्टी आहेत या दोन गोष्टी आपण स्त्रियांच्या बाबतीत नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. या ठिकाणी महिला वर्गाला माझं खास करून सांगणं आहे की आपल्यावरती टीका टिप्पणी करण्याचा या व्हिडिओचा कोणताही उद्देश नाही. प्रत्येक स्त्री ही माता आणि भगिनी या दृष्टीनेच आम्ही प्रत्येक स्त्रीकडे पाहतो. मात्र भारतीय कुटुंब व्यवस्था टिकून राहावी यासाठी केवळ हा व्हिडिओ. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब शेजारी जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, ते सुद्धा नक्की दाबा. याचबरोबर व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो करायला अजिबात विसरूच नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो व सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.